नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इथे कोथिंबीर वडी. बघा, एकदम गावरान पद्धतीची आणि एकदम हिरवीगार अशी टवटवीत ताजी ताजी मी इथे कोथिंबीर आणलेली आहे. ही कोथिंबीर आता एकदम पानं पानं करत आपल्याला सर्व निवडून घ्यायची आहे. हिचे झाडं एकदम गावरान आणि मोठे मोठे असल्यामुळं आपल्याला ही अगोदर अशी एक एक दाट करत अशी पानं पानं निवडून घ्यायची. अशी मी सर्व कोथिंबीर निवडून घेणार आहे. आपण इथे आता सर्व कोथिंबीर निवडून आणि दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथे घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे मी कोथिंबीर सर्व निवडून स्वच्छ दोन पाण्याने धुवून स्वच्छ बारीक अशी कापून घेतलेली आहे. आता यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊयात. इथे या कोथिंबीरीमध्ये मी घालणार आहे स्वच्छ चाळून घेतलेलं एक वाटी बेसन पीठ, एक छोटी वाटी घालणार आहे तांदळाचं पीठ, यामध्येच मी घालणार आहे जिरं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, थोडीशी इथं चिमूटभर हळद वापरणार आहे आणि इथे आपल्याला चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं आहे. आणि तीळ बघा, असे भरपूर असे आपल्याला तीळ याच्यावरती पेरून घ्यायचे आहेत. आता हे पीठ आपल्याला या कोथिंबीरीमध्ये असंच मिक्स करत करत मळून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं जोर लावून मॅश करत करत आपल्याला कोथिंबीरीमध्ये हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला थोडं असं मॅश करत करतच पूर्ण कोथिंबीर आपल्याला या मिश्रणामध्ये आपण टाकलेल्या साहित्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, असं मी याला प्रेस करत करत पूर्ण असं घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. खूपच वाटलं आपल्याला घट्ट झालंय तर थोडंसं आपल्याला इथं पाण्याचा हात घ्यायचा आहे, जास्त पाणी नाही वापरायचे, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि परत याला असं मळून घ्यायचं. प्रेस करत करत मळल्यानं काय होतं, कोथिंबीरच्या पाण्यामध्येच आपलं बेसन पीठ, आपलं तांदळाचं पीठ, चटणी मीठ सगळं याच्यामध्ये मिक्स होऊन जातं. पूर्ण आता घट्ट गोळा मळून झालेला आहे आपला. हे पूर्ण घट्ट गोळा मळून झाला, याचे आपल्याला आता इथे दोन भाग करायचे आहेत. छान असे गोल दोन रोल करून घ्यायचे. आपण जेवढं कोथिंबीरच्या पाण्यामध्येच पीठ मळून मळून घेतलं ना तेवढी आपली कोथिंबीरीची वडी खायला चविष्ट आणि एकदम खुसखुशीत लागते. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये.
शक्य वाटल्यास थोडंसं आपण पाण्याचा हात लावू शकतो. इथे मी हे दोन रोल करून घेतलेले आहेत. आता याला आपण वाफवून घेणार आहोत. इथे आता गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये पाणी उकळत घातलं होतं, त्यावरती आपल्याला आता ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. या चाळणीला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे आणि आपण हे बनवून घेतलेले रोल आपल्याला यावरती वाफवण्यासाठी झाकण ठेवून वाफत ठेवायचे आहेत. इथे आपण आता तीन ते चार मिनिटावरती असं झाकण ठेवून आपले हे रोल्स आपण वाफवून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटांनंतर आपण याला परत चेक करून बघूयात. एकदम गरमागरम वाफ निघत आहे, तर आपल्याला इथे चेक करून घ्यायचं आहे. बघा, एकदम क्लीन असा चाकू निघालेला आहे. आपल्या वड्या शिजवून झालेल्या आहेत. दुसरी पण चेक करून घेऊया. हे बघा, दोन्ही देखील आपले रोल शिजवून झालेले आहेत. आता याला आपण थोडंसं थंड करून घेऊया. इथे आपले दोन्ही रोल बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता याचे आपल्याला हवे त्या साईजमध्ये काप करून घ्यायचे आहेत. जशी आपल्याला हवी जाड पातळ अशी कोथिंबीर वडी आपल्याला याची पाडून घ्यायची आहे. हे बघा, आपल्याला जसं जाड पातळ हवं आहे तसं आपण इथे वडी पाडून घेणार आहोत. आपल्याला जशा हव्या तशा आपण सर्व वड्या पाडून घ्यायच्या आहेत इथे. अशाच आता आपण सर्व वड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे आता सर्व कोथिंबीर वड्या कट करून झालेल्या आहेत आपल्या. इथे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. एकदम कडकडीत असं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं चेक करून बघूयात. हे बघा, एकदम कडकडीत असं तपलेलं आहे. आता आपल्याला इथे गॅस मीडियम साईजवर करायचा आहे आणि यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या आहेत. आता इथे आपल्याला मीडियम हीटवरती आपल्याला आलटी पलटी करत ह्या सर्व वड्या अशाच तळून घ्यायच्या आहेत. टाकल्यानंतर एखादा मिनिटभर आपल्याला इथं उलटी पलटी करायचं नाहीये. अशाच आता आपल्याला इथे खुसखुशीत अशा तळून घ्यायच्या आहेत. आता इथे तळताना थोडंसं तेल थंड झाल्यासारखं वाटलं की आपल्याला कळ पूर्ण वड्या अशा झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या आणि पुन्हा आपल्याला तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल परत एकदा कडकडीत गरम झालं की परत आपल्याला यामध्ये ह्या वड्या टाकून परत खाली वर करत अशा तळून घ्यायच्या आहेत.
असं तेल थंड झाल्यानं परत गरम केलं की काय होतं, आपल्या वड्या बनताना एकदम खुसखुशीत आणि खायला कुरकुरीत बनतात. त्यामुळं तेल थंड झालं की परत एकदा कडक करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपल्याला वड्या सोडून अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत खालीवर करत. इथं वड्या ठेवताना आपल्याला काय करायचं, असं एखादं जाळीची ताटली वगैरे किंवा अशी एखादी गाळणी घ्यायची आणि त्यावरती अशा आपण तळून घेतलेल्या वड्या काढून घ्यायच्या, जेणेकरून याची वाफ निघून जाईल आणि ह्या आपल्या अशाच कुरकुरीत राहतील. तळताना एक नेहमी गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काहीही आपण जड वस्तू तळत असलो ना की असं झाऱ्यामध्ये किंवा आपल्या कशामध्येही काढून घ्यायचं आणि पुन्हा तेल कडकडीत गरम करायचं आणि परत तळून घ्यायचं. आपण एकदाच हाय मीडियमवरती तर तळलं ना तर काय होतं, अगोदर आपल्याला तळल्यासारखं एकदम गोल्डन रंग झाल्यासारखा वाटतो आणि मग नंतर ते आपल्याला मऊ पडल्यासारखं वाटतं. त्यामुळं आपण मीडियम हीटवरतीच असं क्रिस्पी आणि एकदम गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या सर्व वड्या आता तळवून झालेल्या आहेत. दाखवते कशा क्रिस्पी आणि करकरीत झालेल्या आहेत. तर हे बघा, एकदम आपल्या खुसखुशीत अशा सर्व कोथिंबीर वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आजची ही साधी आणि सोपी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.